शहीद अशोक कामटे विचारमंचचे भव्य रक्तदान शिबिरात १३८ जणांचे रक्तदान आणि नेत्ररोग शिबिरात १६८ जणांची तपासणी. शहीद अशोक कामटे विचारमंचच्या वतीने 26 नोव्हेंबर संविधान दिनाचे औचित्य साधून 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबई येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांच्या स्मरणार्थ तसेच सोलापूरचे तत्कालीन लोकप्रिय पोलीस आयुक्त स्वर्गीय अशोकजी कामटे यांच्या 16व्या पुण्यतिथीनिमित्त सोलापुरात स्थळ 1 शिवस्मारक सभागृह, नवी पेठ, सोलापूर आणि स्थळ 2 रेल्वे स्टेशन रोड, विटा बँकेसमोर, सांगोला या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन तसेच मोफत नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे उद्घाटन महिला पोलीस मीनाक्षी नामदे व प्रियंका सौदागरे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. शहीद अशोक कामटे विचारमंचचे अध्यक्ष श्री योगेश कुंदूर, सल्लागार राजू हौशेट्टी, माननीय नगरसेवक विनायक विटकर, वैशालीताई गुंड, काशीनाथ भतगुणकी, आनंद तालिकोटी, रुपेश करपेकर, मतीन बागवान, मयूर गवते, विजय जाधव, प्रभाकर निरगुणकर, प्रसाद बघुरकर, राजू पालकर, विकास कुंदूर, गणेश बहादूरकर, दीपक उपळकर, नितीन कोनकर, गिरीश विजापुरे, अश्विन पाथरुटकर, नागेश मंजेली, राजेश वर्देकर, विराज संतोष विजापुरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संविधान दिनानिमित्त संविधान वाचन वैशालीताई गुंड यांनी केले. शहीद अशोक कामटे विचारमंचच्या वतीने मोफत नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरासाठी गरजवंतांनी सहभाग नोंदवला.